खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते धुळे जिल्हा प्रमुख शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचा शुभारंभ संपन्न. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संवाद दौऱ्यानिमित्त व शिंदे शिवसेना गटातील जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांचे शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, जुने महानगरपालिका, झाशी राणी पुतळा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. धुळे शहरातून भव्य मोटरसायकल रॅली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गाडीच्या ताफ्यापुढे मोटरसायकल रॅली काढून नवीन मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी शुभारंभ पार पडला. या उद्घाटन प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, विश्वनाथ सचिव भाऊसाहेब चौधरी, ज्येष्ठ नेते संजय निरुपम, युवा नेते कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, महाले मित्र परिवार व शिवसेना नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.